ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. बापा लेका महाराष्ट्र लेका मस्त खुर्चीवर बसून ओम नमो शिवाय ओम नमो शिवायचा जप करा लागला रे लेका. बहीण पाहिलं तर लेकाचं मायाला लग्न नाही करून द्यायला लागला. एखादी पोट्टी पाहिली माझ्यासाठी मस्त लेका तर माझ्या जीवन सुधारत नाही का बरोबर नाही लेकाचा महाराज कसा काय बनला तर लेकाचं दाढील खुपट होईल का होई माग चालले पुढं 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 करतील काय कधी पण लेकाचे मंदा आमदा होईल का तिकडं ह माग वा.
तर मग हो ना पुढं, काय आमच्या माग माग राहायचं?
तुम्ही लेका लय आगाऊ झाले बे, पाहिजे तुम्हाला झोडपे पाहिजे लेका. हा अबे मी आव म्हणून ठाकूर की आहे का तुमची, याला लागले जास्तीचे. चुपचाप उभं राहायचं. मी बोलतो महाराजासोबत जरासं करतो ना आपल्या ऍडजस्टमेंट. अबे हातानं करून खा लागा लागला ना आपल्याला. हा कुठपर्यंत हातानं करून खाऊ घालणार अबे आपण एकमेकाले.
आम्हीच हाताला करून खाऊ घालतो तुले आणि तू म्हणतो एकमेकाले. लगा आता कधीतरी अं, काय हात लावला का तो हा? अनिल बम आम्हाला स्वयंपाक करायला लावते, सगळं आम्हीच करतो ना, आणि म्हणते एकमेकाले. आईच्या उगा खाते लगा आता.
हा हा बस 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 होते, शिल्लकचा नको बोलू बे. थांबा आता चुपचाप राहायचा. मा महाराजासोबत जराशी सेटिंग लावतो पाय म्हणतो जरासा. चुपचाप राहा तुम्ही दोघं इथं. यायचं काय रे बुवा, रोजच येते ना, रोजच सेटिंग लावतो म्हणते. याला सांगितलं लेकाले या अनिल बुवामले तुझे लग्न नाही होत लेका, पन्नाशी पार केली ना, कोण पोरगी देणार आहे लेकाले बुडक्याले. उगाच लेका तर येत राहते बेश्रमासारखं बार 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 मले परेशान करते. नमस्कार हो महाराज, नमस्कार म्हणतो, नमस्कार. नमस्कार करा लागला का माझ्या गया दाबासाठी हात फैलवा लागला बे. अबे असा कसा नमस्कार करतो बे, दोन्ही हात जोडणं मार गया दाबल्यासारखे असे हात दूर दूर ठेवलेले का काही ट्राय की करतो का बे? गया दाबाचा मायाला टाकतं का ले मारून? नाही हो महाराज तसं नाही, माझ्या हातात जरासा लचका पडला म्हणून हात काय जास्त जोडता नाही आले मुले. हा तसं काही बोलत नका जाऊ गड्या तुम्ही महाराज. आम्ही एवढ्या आशेनं येतो राजे हो तुमच्या जवळ, तुम्ही आम्हाला भलतोच काही काही म्हणत राहता बुवा, आम्हाला लई बेकार वाटते बरं. आता बेकार वाटते तर येतं खायला बे मग रोज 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 लेका एकच गोष्ट विचारायला येतं लेका. परेशान झालो लेका मी तुझ्या पहिले का अनिल बॉम्ब.
अनिल बम.
कोण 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 म्हणलं बे मला अनिल बुवा? हा यो हानीन ना लेका उलट्या हाताची लेका खुर्च्या कुठं जाऊन पडसान. तुमच्या ह्याच्यानं लेका ते महाराज पण मला अनिल बुवा म्हणा लागले. माय नाव काय अनिल बुवा आहे का? भामट्या थोतराचे हो, अक्कल कवडीची नाही लेकाले तुम्हाला तर तुम्हाला अक्कल नाही लेकाचे, पण ते मोठ्याले अक्कल पाहिजे ना बे. मला अनिल बॉम्ब म्हणते लेकाचे भैतार थुतराचे. जे जे मला अनिल बॉम्ब म्हणते ना, मी तर म्हणतो पटकन मरावले कायचे. हा ए अनिल, अरे मायाबद्दल बोलायला लागला का तू रे? पाय आता कसं आला थाऱ्यावर, आता अनिल म्हणा लागला लेकाचं बुडग. हा अरे महाराज तुमच्याबद्दल बोलू शकतो का मी? हा तुम्हाला म्हणू शकतो का मी असं काही? हे पोट्टे नाही का मले अनिल बुवा अनिल बुवा करत राहते तर मले गावातले लोकही पण अनिल बुवा म्हणा लागले, त्याच्याबद्दल बोलत होतो मी महाराज. तुम्हाला तर शंभर वर्ष आयुष्य आहे हो, तुम्ही मेले तर माया कसं होईन नाही का? तुम्हाला नाही म्हटलं म्या, तुम्ही एवढे खुर्चीवर उठे ठावकर झटका लागे ठावकर, उठाची गरजच नाही ना, अटॅक येऊन मरसान नाही तर पटकन. हा <laughs>
ए, पांडू सांडू आपल्या का आपली जिंदगी का एकदम झंड झाली बे, लय झंड झाली का? हा ते कशी काय साहेब? अबे का एक गिराईक नाही या लागलेले का? हा पैशाचे वांदे आले रे, पैशाचे वांदे आले रे का? हा पैशाचे वांदे कसे काय आले बा? अरे आपण धंदा कोणता लावला साहेब? हा गिराईक कसं काय येणार आहे आपल्यापाशी? आपण तर पोलीस आहो ना. अबे तर झीप तरल्या. अबे गिराईक म्हणजे चोर उचक्के डाकू गुंडागिर्दी करणारे अशाची गोष्ट करायला लागलो मी. दिमाग कवडीचा नेला का? दोघे भाऊ म्या राहिले का तुम्ही? आणि मायाच पल्ले येऊन पडले रे बा, सारं नशीब फुटलं मायालं, जिंदगी झंड झाली मायाली. तुमच्यासारखे पांडून सांडू माया नशीब येऊन पडले. <clears throat> ताईले सांगा लागते वाटते, ताईले सांगा लागते वाटते तुमचं नाव काय म्हणलं तो? काय म्हणलं तो? ए, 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 लेका सांडू टाकलंच फोडून लेका. जैतई जैतई बोले बहिणीची धमकी नको देत जा तू, त्या बहिणीला तलाक देऊन टाकीन आणि तुमच्या दोघाले नोकरीवरून काढून टाकीन. नाटकं करायची नाही माझ्यासमोर. <clears throat> बरं साहेब तुम्ही एवढं रागावता कशाले? शांत व्हा, शांत व्हा, बसा बसा बरं तिथं. <clears throat> मी शांत झाव. तुम्ही दोघं मले चिडून आणता, एकदम चिडून आणता तुम्ही दोघं, दिमाग खराब करून टाकता तुम्ही सारा मायाला. आणि तुम्ही दोघं चाय प्यायला लागले का बे? आपल्या का खुर्चीवरही बसून आहे, म्हणजे इथं बसायला खुर्ची नाही आणि तुम्ही खुर्चीवर बसून चाय प्यायला लागले. अं? साहेब इथं उभा आहे आणि तुम्ही खुर्चीवर बसला. उठा उठा उठा, मला बोलताय त्याच्यावर.
अरे साहेब तुम्हाला खुर्ची आहे ना माग, एकदम ब्रँडेड खुर्ची तुमच्यासाठी टाकून आहे ना. आम्ही तरी अशा डंगऱ्या खुर्चीवर बसून आहोत, तुमची खुर्ची पहा किती चांगली आहे, तिकडे पहा माग. <clears throat> Wow, खरोखरच ब्रँडेड खुर्ची आहे माझ्यासाठी तर. याच्या खुर्चीपेक्षा लई मस्त आहे माझी खुर्ची. वाव, मी राजात दिसतो याच्यावर बसलो पाहतोच बा एकदा. <laughs> ए पांडू सांडू बसू का रे मी खुर्चीवर? अरे साहेब बसा ना, तुमची खुर्ची वय तुमच्यासाठी टाकलेली आहे ते स्पेशल राजा महाराजाची खुर्ची आहे ते, तुम्ही बसून घ्या लवकर. तू काय माही नक्कल करता का बे? ए लेका पांडू ये खाणी लगा. मी बसतो खुर्चीवर आता, हा चुपचाप निवांत. आणि मला झोप गिप लागली ना तर मला कोणी उठवाच नाही. हा हा, अजिबात नाही, अजिबात नाही उठत, तुम्ही झोपा, आम्ही हा तुमच्यावर लक्ष ठेवाले. आहा किती नरम नरम खुर्ची आहे पांडू सांडू, मला तर झोप या लागली याच्यावर, मी झोपतो आता. हा, झोपा झोपा बिंदास झोपा सर, तुम्ही टेन्शन घेऊ नका, बिंदास झोपा तुम्ही. झोपला का लेखासा? झोपला वाटते. ए, सांडू चाल रे, चाल येऊ फिरून मस्त. याच्यासोबत राहू राहू लई बोर मारते रे, दिवस म्हणजे असा बोर होऊन जाते पुरा. चाल येऊ मस्त आता फिरून, झोपू दिले का सट. हा, चाल येऊ फिरून मस्त. पाय ना कसं घोरते लेखाचं, टपकते का काय तर मरते का भोसूच. हा कसं खोकला लागलं झोपीचं बी. ए पांडू आपल्या बहिणीचा नवरा होते तसा अशुभ नको बोलू तू, शुभ शुभ बोलत आहे. अरे हो मी विसरूनच गेलतो, सॉरी सॉरी, हे देवा माफ करजो. माझ्या जिजाजी होते त्याला शंभर वर्ष आयुष्य असू दे. चल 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 सांडू फिरून येऊ आपण, झोप्याचा फायदा घेऊन येऊ त्याच्यावाल्या, उठाच्या आधी येऊन जाऊ. चल चल लवकर, चल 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 लवकर.
काय रे ओय लगा झिंगऱ्या, अरे कुठं गेलता बे एवढे दिवस, कुठं मेलता लगा जाऊन? हा ते आता ना पत्ता गावात कुठंच नव्हता लगा तू लगा धसकटा. जगण्या पाय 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 कसं डेरिंग बसलं लगा तू झिंगूर. अरे तर गेलतो बाबू माझ्या मामाच्या इथे गेलतो मी, दन होल केला तिथं. इथं काय आहे बे नसतं भंटोला सारखा हिंड होतं इथं, तिथं किती मजा होती बाबू. हा इथं भंटोला सारखं हिंड होतं, तिथं कामाला जाईन तू रोज सकाळी उठून नाही. अबे लगा झित्तरल्या थोतराची आई खाणी न लगा कानपाटी मोठा डायलागा झोडा लागला इथं. काय भंटोला सारखं हिंडतो म्हणतो काय आम्ही काय तुले भंटोल दिसतो का बे? हा लगा झिंगऱ्या आमच्यासोबत हिंडे ना लगा तू बांधऱ्या लगा. हो ना लगा तर धसकट लगा तर झिंगूर अगंच बोलते. अरे तर बा तसं नाही आहे ते जगण्याच्या इथं, तुम्ही समजून घ्या जा रे. भंटोल सारखं हिंडणं म्हणजे मला इथं काही हम्म, काय बोलू आता मला शब्द नाही सुचा लागला रे.
आले तर बा इथं भंदला सारखा हिंडत होता म्हणजे मामाच्या घरी तू अभ्यास करत असशील ना, एकदम पूर्ण ते आलं नियंत्रण पूर्ण अभ्यासावर असून असं म्हणत आहे का तुला झिंगलू दादा? हा, तसं नाही म्हणायचं म्हणा म्हणजे, पण हो हो तसं तसं तिथं म्हणलं हे अभ्यास करायचं बाबू, इथं काय नुसतं गणगण कुत्र्याला हिंडत जा, तिथं पूर्ण नियंत्रण अभ्यासावर होतं म्हणलं माय जगण्या दादा न चेत्या दादा बाबू अभ्यास म्हणजे अभ्यास, दुसरं आपल्याला जमेच नाही काही. हं हे जगण्याला का ठेका नाही लागला, ठेका नाही लागला का? हा जगण्या दादा चैत्या दादा म्हणा लागलं, ठेका लागला बाबू येईल का धसकर घुंगरू, नाही तर का तोंड हेकडच राहते नाही कधी बी कधीतरी सुद्धा बोलते का आपल्याला. जगण्या चैत्या पांढऱ्या भुरी असंच म्हणते नाही का खौट खबर. मला तसंच वाट लागलं. अभ्यास करीत नाही बरं, एक प्रश्न विचारू का मग तुला मी? हो रे होय त्या झिंगऱ्या लयच अभ्यास करे म्हणते, तर एक प्रश्न विचारतो उत्तर देता का मग त्याचं? अरे मला आता आठवण आली, माझ्या बाबांना मला काम सांगितलं होतं रे, पेन आणायला लावली होती दुकानातून, पेन घेऊन येतो मी हा लवकर. जगण्या चैत्या चाललो मी घरी. हा टाइम नाही मापाशी, नंतर नंतर कधीतरी विचारतो प्रश्न, नक्की उत्तर दे ना. चाललो मी. चल बा लवकर घराकडे जा. हो म्हणता कळत नाही, मी लय विचारला एखादा प्रश्न तर काय उत्तर द्या. अ, मग येईल का? चल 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 सटक बा इथून लवकर. ए चाललो बा येतो मी, भेटू नंतर. म्हणतो थांबले ए झिंगलू दादा, ए झिंगलू दादा <laughs> झिंगलून घुंगलू <laughs> सारखं येते नाही रे जगण्या दादा चैत्या दादा. अं, ए थांबले ए झिंगलू दादा थांब ना, मला येऊ दे ना तिथपर्यंत येऊ दे ना बा मला सोबत. अरे गेलाय पण ए थांबलं बा, ए थांब ना, ए झिंगलू दादा, ए काय रे बा थांबलं नाही मला लावू दिले एकट्यानं. आता मी नाही झाले बा झिंगलू दादा, त्याला शिवी दिला असता तिथपर्यंत काय झालं असतं? ए जगण्या याला विचारू एखादा प्रश्न, याला विचारू म्हणलं नाही रे, शाळेतच नाही गेलं, गेलं काय येईल लगाले. विचारून तर पाय एखादा बे, विचारून तर पाय, साधा सुद्धा विचार एखादा शाळेच्या बाहेरचा. बरोबर विचारतो थांबा. ए घुंगरू, त्या झिंगऱ्यानं तर बाबू प्रश्नाचं उत्तर दिलं नाही हा, फाटली का त्याची हा, म्हणून पळाला घराकडे. तुला विचारू का एखादा प्रश्नाचं उत्तर मी देशील का उत्तर मला? <laughs> मला मला प्रश्न विचारता. अरे बा मी शाळेतच नाही गेलो ना, मला काय येणार आहे, पण तुला विचारलं बा मी, प्रयत्न करतो उत्तर द्यायचा. आलं तर आलं, नाही आलं तर मग मुलीतलं पाणी पिलं म्हणजे नाही ना. विचार मग प्रश्न लवकर विचार पण. हा अं, सांग मग तुला आई आवडते का बाबा आवडते बरं? हे काही प्रश्न चालते, आई आवडते का बाबा आवडते म्हणते, मला दोन्ही आवडते, अं, दोन्ही आवडते बा मला तर. तसं नाही, दोघांपैकी एकाचं नाव सांग, सर्वात जास्त कोण आवडते?
पाय जगण्या दादा, तू एकाच शब्दात सांगतो मी हा, मी आईशिवाय लावू शकत नाही आणि बाबाशिवाय जगू शकत नाही. आता तुला समजलं असेल मला काय बोलायचं आहे, ज्याला समजत आहे त्यानं समजून घेतलं. हा चाललो मी आता घराकडं. टाकली बा बोली मी. चालेल बा जगण्या दादा, चैत्या दादा, हा भेटू नंतर. ए, क- कसं उत्तर दिलं रे यानं लगा? ए, चै- चैत्या तुला समजलं का रे? आईशिवाय राहू शकत नाही म्हणून बाबाशिवाय जगू शकत नाही, अ, म्हणजे काय होतं याचा अर्थ? म- मला तर समजलं नाही, एवढं डोकं थोडे आपल्याला. कोणाला तरी विचारून पाहा लागेल ना आपले. चल मग आपण आपल्या आई बाबाला विचारता का नाही तर पप्पू भैयाला चल भैयाला विचारू नाही तर. चल चल आपण कोणाला तरी विचारू. माझ्या डोक्याच्या बाहेर गेले ना काय उत्तर दिलं तर. हे धसकट लई चॅप्टर राहिले का ते घुंगरू आपल्याला घनचक्कर बनून गेलं. आयला, त्याला प्रश्न विचारायला गेलो आपल्याला तर प्रश्नात पाडले ना त्याच्या काय म्हणे काय समजायला लागलं मला तर. म्हणून तुला म्हणलं विचारू नये आपण याला प्रश्न. हा? आता आपल्याला विचारात पाडलं नाही ना. आता या प्रश्नाची पहिली जर सुटली नाही तर माझ्या डोकं असं किर्र होऊन ते. आईशिवाय राहू शकत नाही, बाबाशिवाय जगू शकत नाही. चल विचारू कोणाला तरी. चल चल बरं लवकर, चल मग लवकर चल.